नमस्कार ताईंनो, तर मी कल्याणी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी तुमच्यासोबत आता सध्या ना स्विगी आणि झोमॅटोचं Cloud Kitchen जे मी बिझनेस करत आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत असते, जेणेकरून माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत त्यांना देखील आपल्या थ्रू मदत मिळेल किंवा त्यांना माहिती होईल की कसं काय करायचं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला एका ताईने प्रश्न विचारलेला होता की तुम्ही याचे रेट कसे ठरवता, म्हणजे स्विगी झोमॅटो जे तुम्ही मेनू ॲड केलेले आहे त्याचे रेट तुम्ही कसे ठरवता. तर पहिले ना मी मेनू सांगते. मी माझे जे फास्ट स्पेशलमध्ये मी सध्या फक्त उपवासाचे पदार्थ ठेवलेले आहे. ज्यांनी माझा पहिला व्हिडिओ पाहिला असेल त्यांना माहिती आहे की मी फक्त पहिले ना खूप जास्त पदार्थ ठेवलेले होते, आता फक्त मी उपवासाचे पदार्थ ठेवलेले आहेत. तर त्याचे रेट मी कसे ठरवते, तर पहिले एकदा लक्षात घ्या. हे बघा, आपण जेव्हा स्विगीवर काम करतो तेव्हा आपल्याकडून स्विगी घेत असते 28%, म्हणजे 28% एवढं आपल्या मेनूमधलं त्यांना जात असतं, जसं यूट्यूबचं आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर आपण जेव्हा झोमॅटोवर काम करतो तेव्हा आपल्या मेनूमधलं त्यांना 30% जात असतं, म्हणजे 30% जात असतं. त्यानुसार आपल्याला आपले जे रेट आहे मेनूचे ते ठरवावे लागतात. तर ठीक आहे, तर मी तुम्हाला एखाद्या स्क्रीन रेकॉर्डिंग पण करून दाखवणार आहे की माझे काय मेनू आहे आणि मी त्याचे काय ठेवले आहे रेट वगैरे, म्हणजे एक तुम्हाला अंदाज येणार आहे. तर ठीक आहे, तुम्हाला एक पहिले सांगते. आता मी पहिले ठेवले फास्ट स्पेशलमध्ये. फास्ट स्पेशलमध्ये माझ्याकडे आहे साबुदाणा खिचडी, त्यानंतर उपवासाची भगर, आलू रस्सा,
आलू रस्सा आणि उपवासाची भगर कंबो,
त्यानंतर जम्बो साबुदाणा वडे आणि त्याबरोबर आपण चटणी देत असतो. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढं, पाहत राहा व्हिडिओ. त्यामुळे तर एका ताईने तुम्हाला सांगितलं होतं, आपल्याला कमेंट केली होती की नक्की तुम्ही ह्याचे रेट कसे ठरवता किंवा काय रेट आपल्याला घ्यायला पाहिजे. तर पहिले तर आपल्याला ना आपल्या एरियामध्ये काय रेट चालू आहे ते बघायचं. समजा हातगाडीवर जातं, समजा हातगाडीवर मी साबुदाणा खिचडी ठेवली तर हातगाडीवर आपण विचारून यायचं काय म्हणजे काय रेट आहे. समजा जर साबुदाणा खिचडी तिथं 50 रुपयाला भेटत असेल, ठीक आहे, 50 रुपयाला भेटत असेल तर आपले रेट कसे ठरवायचे ते तुम्हाला मी सांगते. स्विगीवर ठेवताना स्विगी आपल्याकडून घेतं 28%, ठीक आहे. तर त्यामुळे आपला रेट आपण जर समजा आपल्याला काढायचे 50 रुपये त्या थ्रू, म्हणजे 50 रुपयाला आपल्याला ठेवायचं, तर आपल्याला 50 रुपये ठेवून चालणार नाही, कारण त्यामध्ये स्विगीचे देखील रेट ॲड करावे लागतात. तर तुम्ही स्विगीचे रेट म्हटलं 28% म्हणजे 30 रुपये तरी एक अंदाज धरा. त्यानंतर ह्याचे तुम्ही रेट ठेवू शकता 89 किंवा 79 असे तुम्ही साबुदाणा खिचडीचे रेट ठेवू शकता. आता तुम्हाला लक्षात येत असेल की आपल्याला जे स्विगी आणि झोमॅटो जे रेट जास्त दिसतात ना ते कशामुळे जास्त दिसतात. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे हे एवढे रेट कसे, पण ह्यातलं जे आहे ना स्विगीमधलं 28% आणि झोमॅटोमधलं 30% हे आपल्याला त्या कंपनीला द्यावं लागतं, पूर्ण अमाऊंट आपल्याला भेटत नाही, त्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला रेट ठेवावे लागतात. ठीक आहे, तर हा झाला पहिला विषय. आता आपण रेट पाहूया, तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारे आपल्याला हे रेट ठेवायचे आहे. तर ह्याच्यासाठी पहिले ना आपल्याला जे बिझनेससाठी आहे क्लाउड किचनसाठी, त्यासाठी ॲप डाउनलोड करावे लागतात. स्विगी पार्टनर आणि झोमॅटोसाठी झोमॅटो पार्टनर लोगो तुम्ही पाहू शकता. पहिले मी तुम्हाला स्विगीचं दाखवते, झोमॅटोचं मी नंतर कधीतरी दाखवेल, कारण ते हे सेमच आहे, पण मी एका व्हिडिओमध्ये एवढं काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे मी नंतर दाखवेल. आता
पहिले आता स्विगीसाठी आपल्याला स्विगी पार्टनर ॲप आहे तो आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचा, त्यावर लॉग इन करायचं. तर माझं ऑलरेडी लॉग इन आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय पहा. तर इथे कल्याणीज किचन म्हणून आहे. तर पहिले इथे पहा तुम्हाला ऑर्डरमध्ये ना जे ऑर्डर असतात ते दिसत असतात, जे तुम्ही म्हणजे प्रिपेअर केलेले आहेत त्या. त्यानंतर इथं मोरमध्ये जे आहे ना ते तुम्हाला दिसतंय की काय काय प्रोफाईल वगैरे सर्व दिसतंय. त्यानंतर इथे आता आपण जेव्हा मेनूमध्ये जाऊ ना तेव्हा इथे पहा, इथे मी Maggi egg special, snack meal, fast special एवढं मी पहिल्या वेळेस ॲड केलं होतं, जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की 2024मध्ये केलं होतं. पण आता मी ते पहिले मेनू जे आहे ना ते बंद करून ठेवलेले आहे. फक्त फास्ट स्पेशलमध्ये साबुदाणा खिचडी तुम्ही पाहू शकता 89 रेट. त्यानंतर इथे तुम्हाला सर्व रेट दिसत असतील पहा. तर मी एवढे पदार्थ सध्या ठेवलेले आहे, तर बघा त्यामुळे मी असे रेट ठेवलेले आहे, म्हणजे एक तुम्हाला एक अंदाज येईल. तर मला असं वाटतं की ताईंनी आपल्याला जो प्रश्न विचारला आहे त्याचा सर्वांनाच आता उत्तर भेटलेलं असेल की आपल्याला रेट कसे ठेवायचे जेणेकरून आपल्याला थोडे तरी त्या मार्फत पैसे मिळतील. इथे पाहू शकता तुम्ही जम्बो साबुदाणा वडा ठेवलेला आहे आपण. तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेल तर त्यामध्ये साबुदाणा वडा केवढा आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, नसेल पाहिलं तर नक्की जाऊन पहा. बाकीचे देखील यामध्ये रेट पहा. अशा प्रकारे आपण सर्व रेट ठेवायचे आहे. तर हे रेट आपण ठरवायचे असतात. तर तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं असेल असं मला तरी वाटतं बरं का. अजून जर तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून बरेच आपल्याला काही प्रश्न विचारतात तर फक्त त्यांना कमेंटला उत्तर देऊन सर्वांनाच कळत नाही, त्यामुळे प्रत्येकाचा थोडा थोडा म्हणजे एक 2-2 3-3 मिनटं तरी मी व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून सर्वजणांना कळेल ज्यांना हा बिझनेस करायचा आहे की कशा प्रकारे आपल्याला काय करायचं. परत बऱ्याच ताईंनी आपल्याला विचारलेलं आहे स्विगी झोमॅटो आपल्याला कॉन्टॅक्ट करतं का काय, किंवा पॅकिंगचं आपण आणायचं साहित्य का ते देतात. पॅकिंग मटेरियलमध्ये काय काय मी आणलेलं आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की हे पॅकिंगचे जे रेट असतात तिथं पाहायचं की त्याचे वेगळे लागत आहे का रेट स्विगीमध्ये, नाहीतर आपण जे रेट हे ॲड करणार आहे त्यामध्येच आपल्याला पॅकिंगचे देखील रेट लावायचे 10 रुपये किंवा 20 रुपये. ठीक आहे, तर आता हे तुम्हाला समजलं असेल असं मी आशा करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की अजिबात क्षणाचा पण विलंब न करता लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, रिलेटिव्हला शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचा उपयोग हा दुसऱ्यांना देखील होईल. चला मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. आणि तुमच्या काही कमेंट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याचा उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.